नमस्कार, स्वागत आहे तुमच्या Vaishali Recipe Marathi मध्ये. आज आपण कांदा पोहे बनवतोय. तर अगदी शंभर वेळा बनवले असतील कांदा पोहे, पण या पद्धतीने तुम्ही जर बनवून खाल तर नेहमी असेच कांदा पोहे बनवचाल. तर इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण अशी ठेवलेली आहे आणि दोन वाट्या इथं पोहे घेतलेले आहेत. व्यवस्थित असे चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत हे पोहे. त्याच्यावरती आपल्याला पाणी वतून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे पोहे. पूर्ण असे व्यवस्थित भिजले पाहिजे ते पोहे. ही भिजवण्याची सुद्धा नवीनच आहे ही ट्रिक, तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. व्यवस्थित असे पोहे धुवून घेतलेले आहेत. जे खालचं पाणी आहे ते फेकून देऊ. आणखी एकदा वरतून पाणी वतून व्यवस्थित असं धुवून घ्यायचे आहेत. ह्यावेळेस जास्त हलवायचं नाही आणि थोड्या वेळ नितळून घ्यायचं आहे. पोहे व्यवस्थित असे भिजलेले आहेत, पाणी पूर्ण ह्याच्यामधलं नितळलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. जर तुम्ही साखर खात असाल तर एक चमचा साखर घालून घ्यायची. त्याच्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. असं मॅरिनेशन केलं ना तर छान पोहे होतात, चव छान लागते. आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अगदी अलगद हाताने मिक्स करायचं आहे. तर दहा मिनिटंही साईडला ठेवू. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, अर्धा कप शेंगदाणे घालू आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. हे शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाण्याचे प्रमाण कमी सुद्धा घेऊ शकता. आमच्या मुलांना शेंगदाणे तळलेल्या पोह्यामधले आवडतात जास्त, त्याच्यामुळे थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत ह्याला तळून घेऊ. शेंगदाणे छान तळले गेलेत, काढून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं आहे, त्याच्यामध्येच आपण एक चमचा तेल घालू. तेल चांगलं गरम करून घेऊया.
तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडली का त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान फुललेले आहेत. एक मीडियम साईजचं दोन छोटे कांदे होते ते बारीक कट करून घेतलेले आहेत, हा घालून घेऊ. कांदे पोहे म्हटलं की कांदा थोडा जास्त वापरला जातो. व्यवस्थित असा हा कांदा परतवून घेऊ. कांदा छान परतलेला आहे. इथं काही मिरच्या घेतल्या आहेत दोन ते तीन बारीक कट करून. तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीने कमी जास्त केलं तरी चालेल. दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पाव चमचा हळद घालू आणि मिक्स करू. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. छान तळले गेलेलं आहे कांदा वगैरे. त्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजे इथं चार चमचे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे पोहे बनवले की अगदी दिवसभर जरी राहिले तरी एकदम मऊ लुसलुशीत असे पोहे दिवसभरात राहू शकतात, म्हणजे राहतात. त्याला झाकण ठेवू आणि एक दोन मिनिट वाफ काढून घेऊ. झाकण काढू, दोन मिनिट झालेले आहेत आणि एकदा ही फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. भिजवून ठेवलेले पोहे होते ना मॅरिनेशन केलेले, हे पोहे आपण घालून घेऊ. पाहू शकता की ते सुटसुटीत असे आपण भिजवून घेतलेले आहेत हे पोहे, अगदी मोकळे व्यवस्थित असे ह्याच्यामध्ये घालून घेऊ आणि मिक्स करू. छान असे पोहे मिक्स करून घेतलेले आहेत. जे तळून ठेवलेले शेंगदाणे होते ते घालून घेऊ. फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर आहे ही घालून घेऊ. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. पाहू शकताय ना, छान असे आपले पोहे तयार झालेले आहे, अगदी मऊ लुसलुशीत. दिवसभर जरी राहिले तरी सुद्धा अगदी मऊच राहणार. हॉटेलमध्ये अशाच टीप वापरून नंतर हे पोहे बनवले जातात. दिवसभर जरी राहिले तरी ते व्यवस्थित असे मऊ लुसलुशीत राहतात. मग ते ज्यावेळेस कस्टमर येईल त्यावेळेस ते गरम करूनच दिलं जाते.
व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवू. या टायमिंगला तुम्ही मीठ कमी जास्त चेक करू शकता. झाकण ठेवूया आणि दोन मिनिट ह्याची वाफ काढू. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढू आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीनं पोहे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. गॅस आता बंद करू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.